नमस्कार, मी शशी अण्णा यशवंतराव टिंगरे. आत्ता महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुका होत आहेत, त्या अनुषंगाने आपल्या दोनशे आठ वडगावशेरी विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार श्री सुनील अण्णा विजयराव टिंगरे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गटाकडून निवडणूक लढवत आहे. त्यांचं चिन्ह घड्याळे आहे. अण्णांचा कार्यकाल जर पाहिला मागील पाच वर्षाचा, त्या काळामध्ये त्यांनी भरपूर कामे केली आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने विश्रांतवाडी चौकातील उड्डाणपुलाचं काम आता प्रगतीपथावर चालू आहे. तसेच ज्यावेळेस आमदार दोन अण्णा दोन हजार एकोणीसला आमदार झाले होते, त्यावेळेस विश्रांतवाडीतील लोकांना एक शब्द दिला होता की ज्या वेळेस मी नवीन बुद्धविहार बांधेल त्यानंतरच आपण हे स्थलांतरित करू. त्यानुसार त्यांनी तो शब्द पाळला. दसऱ्याच्या दिवशी त्या नवीन बुद्धविहारचं ओपनिंग केलं आणि त्यानंतर हा विश्रांतवाडी चौकातील ट्रॅफिकचा प्रश्न बऱ्यापैकी सुटणार आहे. असं जर सांगायचं म्हटलं तर आमच्या धानोरीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात नागरीकरण होत आहे. पोरा रोडचा जो मोठा प्रश्न होता ट्रॅफिकचा, तो पोरा रोडला एक स्थलां समांतर असा रोड नवीन चालू केला, जो कित्येक गेल्या वर्षी कितीतरी आमदार नगरसेवक ना चालू करताना आला नाही, तो प्रश्न अण्णांनी या पाच वर्षात सोडवलेला आहे. मतदारसंघाचा विचार केला तर त्यामध्ये ऑक्सिजन पार्क वडगाव शेरीमध्ये एक साडेसात एकरचं खूप मोठं असं गार्डन केलं, ज्याचा आत्ता त्या भागातील नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा होत आहे. अण्णांनी वडगाव शेरी मतदारसंघासाठी एक हजार पाचशे दहा कोटी निधी आणला. बऱ्यापैकी त्या निधीचा आता वापर होत आहे आणि उर्वरित कामं जर आपल्याला पूर्ण करायची असेल तर अण्णांना येत्या विधानसभेत परत पुन्हा आपल्याला पाठवायचं आहे. त्यासाठी त्यांचं चिन्ह आहे घड्याळ आणि येत्या वीस तारखेला आपण सर्वांनी घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून अण्णांना भरघोस मताने विजयी करा. धन्यवाद.
वडगावशेरी बदलणार, विकास आणखी गतिमान होणार. घडियाळ या चिन्हासमोरील तीन नंबरचे बटन दाबून आमदार सुनील अण्णा टिंगरे यांना प्रचंड मतांनी विजयी करा.